नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRA गुन्हेगारींच्या गंभीर घटनांनी हादरत असतानाच आता अकोल्यातून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली. रिटायर्ड इंजिनियरची थेट रस्त्यावर हत्या करण्यात आली आणि तीही टिकाव्यासारख्या हत्यारानं. पाहूया ते थरकाप उडवणारं प्रकरण नेमकं काय आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारींच्या गंभीर घटना घडत आहेत. अकोल्यातील रणपिसे नगरमध्ये मुरलीधर टॉवरजवळ सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास अंगावर थरकाप उडवणारी घटना घडली. संजय कौशल नावाच्या साठ वर्षीय रिटायर्ड इंजिनियरची जमीन खणण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या टिकावानं वार करून अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. ही थरकाप उडवणारी घटना जवळच असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. आरोपी महेंद्र पवार हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर खुनाचा प्रयत्न आणि गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. आरोपी महेंद्र आणि मृत संजय कौशल हे एकाच मुरलीधर टॉवरमध्ये राहतात. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं आणि अवघ्या काही तासात या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. एका गंभीर गुन्ह्यातून नुकताच हा आरोपी जामिनावर सुटला होता. या गंभीर घटनेनं संपूर्ण अकोला जिल्हा हादरला असून गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक आहे की नाही आणि त्याचबरोबर या नराधमानं वृद्ध इंजिनियरचा खून का केला असा प्रश्न जनसामान्यांमधून विचारला जातोय.